वीज कोसळल्याने चार महिला जखमी, दोन महिलांची प्रकृती गंभीर असल्याने यवतमाळ येथे केले रेफर, तर दोन महिलांना प्राथमिक उपचारानंतर सुटी. धामणगाव रेल्वे तालुक्यातील हिरपूर येथे शेतात कामावर गेलेल्या महिलांच्या अंगावर वीज कोसळल्याने चार महिला जखमी झाल्या. त्यांना तात्काळ धामणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात आणून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. यातील दोन महिला गंभीर जखमी असल्याने त्यांना यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे, तर दोन महिलांना प्राथमिक उपचारानंतर सुटी देण्यात आली आहे. पिंकी बनसोड वय चाळीस वर्ष, मीना आत्राम वय पस्तीस वर्ष, शारदा कुडमते वय तीस वर्ष, नंदा ठाकरे वय तीस वर्ष या चार महिला गावातील चौरे यांच्या शेतात गेल्या होत्या. दरम्यान पाऊस सुरू झाला आणि वीज कोसळली. या चारही महिला जखमी झाल्या. त्यांना उपचाराकरिता धामणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. यात पिंकी बनसोड वय चाळीस वर्ष, मीना आत्राम यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. शारदा कुडमते व नंदा ठाकरे यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना सुटी देण्यात आली. Bureau report, Dhamangaon railway.